नमस्कार, मी मुक्ताई मोकासी. हे आमचे छोकले बघा झोपलेले आहे सकाळ सकाळी आणि आम्ही आज सर्व सामान रूममधलं काढलेलं आहे आणि सर्व रूम साफ करून घेणार आहोत. तर हे माझे मिस्टर आहेत, ते खूप मदत करतात मला. खरं तर दोघांनी जर एकमेकांना साथ दिली तर सगळं काही व्यवस्थित होतं आणि ते मला प्रत्येक याच्यात मदत करत असतात, सुखदुःखात साथ देतात आणि अशीच साथ दिली पाहिजे एकमेकांना. बाळ झोपलेलं आहे तोवर सर्व आम्ही काम हे आवरून घेणार आहोत. सर्व रूम स्वच्छ करून घेणार आहोत आज, कारण आज मिस्टरांना पण सुट्टी आहे. मी प्रेग्नेंट होती त्यावेळेसच्या आहे बघा गोळ्या, औषधं सर्व असेच पडून राहून गेले ते. गोळ्या भरपूर, रक्त कमी असल्यामुळे भरपूर गोळ्या वगैरे, रक्तवाढीचे वगैरे चालू गोळ्या होत्या. आणि ह्या बघा चप्पल आहेत माझे एवढे सारे.